ॐ अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरुं श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च. श्रीरूपं साग्रजातां सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिकाकांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आजच्या गीता जीवनीच्या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत अध्याय 9वा चालू आहे आपला, ज्याचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग, आणि त्यामधील श्लोक क्रमांक 8 आज आपण पाहणार आहोत. मागच्या श्लोकात आपण पाहिलं की भगवंत कल्पाचे भौतिक भगवंतांची भौतिक अभिव्यक्ती माझ्या भगवंत प्रवेश करतात प्रकृतीमध्ये आणि नव्या कल्पाच्या आरंभी ते पुन्हा ती प्रकृती निर्माण करतात. आणि त्याच्यामध्ये आपण ब्रह्माजींचे दिवस रात्र या गोष्टी आपण पाहिल्या आणि संहार आणि प्रलय कशा प्रकारे होतो ते पाहिलं. आज आपण पुढचा श्लोक पाहणार आहोत, श्लोक क्रमांक 8. प्रकृतीं स्वामवष्टभ्य विसृजामि पुनः पुनः भूतग्रामं मिनं कृष्णं वशं प्रकृतेर्वशात्. संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेनेच ती पुन्हा पुन्हा व्यक्त होते आणि माझ्या इच्छेनेच शेवटी तिचा प्रलय होतो.
तात्पर्य, श्रील प्रभुपाद, हे भौतिक जगत म्हणजे भगवंतांच्या कनिष्ठ शक्तींची अभिव्यक्ती आहे. हे यापूर्वीच अनेक वेळा स्पष्ट करण्यात आले आहे. उत्पत्तीच्या वेळी भौतिक शक्ती महत्त्व रूपाने प्रकट होते आणि त्यामध्ये भगवंत आपल्या प्रथम पुरुषावतार महाविष्णू रूपामध्ये प्रवेश करतात. ते कारणोदक सागरामध्ये पहुडलेले असतात आणि असंख्य ब्रह्मांडांना उच्छ्वासित करीत असतात आणि प्रत्येक ब्रह्मांडामध्ये भगवंत पुन्हा गर्भोदकशाही विष्णूंच्या रूपाने प्रवेश करतात. या प्रकारे प्रत्येक ब्रह्मांडांची निर्मिती होते. नंतर भगवंत स्वतःला क्षीरोदकशाही विष्णूंच्या रूपात आणखी प्रकट करतात आणि या रूपाद्वारे ते प्रत्येक गोष्टीमध्ये सूक्ष्म अणूमध्येही प्रवेश करतात. या वस्तुस्थितीचे वर्णन या ठिकाणी करण्यात आले आहे. भगवंत सर्वच गोष्टींमध्ये प्रवेश करतात. आता जीवात्म्यांसंबंधी सांगावयाचे तर या भौतिक प्रकृतीमध्ये जीवात्मा गर्भस्थ केला जातो आणि आपल्या पूर्वकर्मानुसार त्याला विविध प्रकारच्या अवस्था प्राप्त होतात. याप्रमाणे भौतिक प्रकृती कार्यरत होते. सृष्टीच्या उत्पत्तीच्या क्षणापासून जीवाच्या निरनिराळ्या योनींच्या कार्यास प्रारंभ होतो. असे नाही की या सर्वांची उत्क्रांती होते. जीवांच्या निरनिराळ्या योनी सृष्टीबरोबरच निर्माण केल्या जातात. मनुष्य, पशु, पक्षी सर्वांची एकाच वेळी उत्पत्ती होते. कारण सॉरी, फोन येत होता एक. जीवांच्या निरनिराळ्या योनी सृष्टीबरोबरच निर्माण केल्या जातात. मनुष्य, पशु, पक्षी सर्वांची एकाच वेळी उत्पत्ती होते. कारण प्रलयाच्या वेळी जीवांच्या ज्या इच्छा असतात त्या पुन्हा प्रकट होतात. अवशम या शब्दावरून या ठिकाणी स्पष्टपणे दर्शवण्यात आले आहे की या संपूर्ण प्रक्रियेशी जीवाचा मुळीच संबंध नसतो. पूर्वसृष्टीमधील जीवांच्या अवस्था केवळ पुन्हा प्रकट होतात आणि हे सर्व काही केवळ भगवंतांच्या इच्छेनुसार घडते. हीच भगवंतांची अचिंत्य शक्ती आहे. निरनिराळ्या योनींची निर्मिती केल्यावर भगवंतांचा त्या योनींशी मुळीच संबंध नसतो. विविध जीवांच्या इच्छा पूर्ण करण्याकरता सृष्टीची निर्मिती होते आणि म्हणूनच भगवंत आपल्या सृष्टीमध्ये आपल्या स्वतः भगवंत स्वतःला सृष्टीमध्ये गुंतवून घेत नाही. हरे कृष्ण. तर हा श्लोक खर तर त्याचं तात्पर्य आणि हे वाचल्यानंतर जरा समजायला खूप अवघड वाटला आणि मला जे समजलंय, जे मी तात्पर्य ऐकून वाचून किंवा इतरांचे लेक्चर्स ऐकून जे मला समजलंय ते मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन की याच्यामध्ये पहिल्या परिच्छेदामध्ये आपण पहिल्या परिच्छेदामध्ये तीन प्रकारचे विष्णूंची माहिती दिली आहे, ते कसे कार्य करतात त्याची. आणि दुसऱ्या पार्टमध्ये त्यांनी सांगितले की आपल्याला देह प्राप्ती कशा प्रकारे होतो, म्हणजे वेगवेगळे जे पूर्वकर्म असतात त्याप्रमाणे आपल्याला देह प्राप्ती होते. पूर्वकर्म असतात त्याचा परिणाम कसा होतो आणि आपल्याला त्याप्रमाणे देहांची. आणि सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी जसं आपण वेगवेगळी मतं ऐकतो सगळ्यांकडून, पण ही सृष्टीची निर्मिती कशी झाली तर याचं वर्णन याच्यामध्ये करण्यात आलं आहे. आणि शेवटच्या 5-6 ओळीमध्ये सांगतात की भगवंतांच्या इच्छेनुसार या सगळ्यांची निर्मिती होते, परंतु भगवंत ही निर्मिती कशासाठी करतात तर जीवांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ही निर्मिती करतात, पण भगवंत स्वतःला या सृष्टीमध्ये गुंतवून ठेवत नाही. तर आपण पहिल्या परिच्छेदाचं पाहूयात की याच्यामध्ये तीन प्रकारचे विष्णू सांगितले. इथं सांगितले की भगवंतांच्या हे भौतिक जगत म्हणजे भगवंतांच्या कनिष्ठ शक्तीची अभिव्यक्ती आहे आणि हे अनेक वेळा सांगण्यात आलं आहे. तर इथं सांगितलं आहे की कारणोदकशाही विष्णू कसे आहेत, तर कारणोदकशाही विष्णू यांनाच महाविष्णू असेही म्हटलं जातं आणि हे कारण सागरात पहुडलेले असतात आणि कारण सागरात हे विद्यमान असतात आणि त्याच्यामध्ये अनेक अनेक ब्रह्मांडे आहेत आणि या अनेक ब्रह्मांडांचे ते स्वामी आहेत, त्यामुळे त्यांना प्रथम पुरुष विभू असं पण म्हणण्यात येतं. आणि ते असंख्य ब्रह्मांडांना त्यांच्या उच्छ्वासातून निर्मिती करत असतात त्यांची, आणि त्यांच्याच नाभिकमलातून ब्रह्मदेवांची निर्मिती होते. आणि त्यांचे जे भुवयांच्या पापण्यांची उघडझाप आहेत ना, तर त्यांच्या एक पापणी मिटली की एका ब्रह्मांचा मृत्यू होतो. आता मागच्या श्लोकात आपण पाहिले की ब्रह्माजींचा दिवस किती मोठा आहे, कितीतरी मोठा हा ब्रह्मांचा दिवस आहे आणि भगवंतांची नुसती पापणी मिटली की एका ब्रह्मांचा मृत्यू होतो. आणि पुढे इथं गर्भोदकशाही विष्णूंबद्दल सांगितलंय की प्रत्येक ब्रह्मांडामध्ये ते भगवंत गर्भोदकशाही विष्णूंच्या रूपात प्रवेश करतात. हे भगवंत गर्भोदकशाही जे विष्णू आहेत ते प्रत्येक ब्रह्मांडात प्रवेश करून काय करतात तर त्या ब्रह्मांडामध्ये विविधता आणतात. जेवढे ब्रह्मांड आहेत तेवढ्या सगळ्यांमध्ये हे गर्भोदकशाही विष्णू असतात आणि तेवढं म्हणजे प्रवेश करतात आणि प्रत्येक ब्रह्मांडांची निर्मिती होते. नंतर भगवंत स्वतःला क्षीरोदकशाही विष्णूंच्या रूपात प्रकट करतात. हे क्षीरोदकशाही विष्णू आहेत ते समस्त ब्रह्मांडात सर्वव्यापी परमात्म्याच्या रूपात असतात. प्रत्येक ह्याच्यामध्ये सर्वव्यापी परमात्म्याच्या रूपात ते युक्त आहेत.
याचं वर्णन इथं करण्यात आलं आहे. हे तीन प्रकारचे विष्णू आहेत, कारणोदकशाही विष्णू, गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू. पुढे म्हटलं आहे की भौतिक प्रकृतीमध्ये जीवात्मा गर्भस्थ केला जातो आणि आपल्या पूर्वकर्मानुसार त्याला विविध प्रकारच्या अवस्था प्राप्त होतात. मग इथं म्हटले की पूर्वकर्मानुसार जसे आपले कर्म असतील त्यानुसार आपल्याला देह प्राप्ती होते. इथं सांगतायत की भगवंत प्रत्येक म्हणजे ब्रह्मांडात प्रवेश करतात, पण भगवंत स्वतः हे इथं भूतग्राम नावाचा शब्द आहे. भूतग्राम म्हणजे पंचमहाभूतांनी बनलेली सृष्टी. भगवंत गुणांनी कधीच प्रभावित होत नाहीत. जसं चुंबक असतं ना, आपण लोहकण त्याच्याकडून आकर्षित घेतो, आकर्षून घेतो ते, परंतु ते नुसतं आकर्षून घेतो ते इच्छा, तसं भगवंत सुद्धा फक्त त्यांच्या इच्छेने प्रकृती चालू होते त्यांच्या केवळ दृष्टिक्षेपानेच. आणि इथं सांगितलं की कर्मानुसार देहप्राप्ती, जसे आपण कर्म करू तसे आपल्याला देहप्राप्ती होते. म्हणूनच आपण या मानवी देह हा आपल्याला दुर्लभ मिळालाय, की हा मानव जन्म खूप दुर्लभ आहे आणि हा जन्म जर आपल्याला मिळालाय तर त्याचा आपण नेहमी सदुपयोग केला पाहिजे. आणि ह्याच नेहमी, कारण आहार, निद्रा, भय आणि मैथुन या चार गोष्टी माणसासारखं पशु पण करतात, पण मानव हे उच्चतर आहेत, ते त्याला बुद्धी प्रदान केली आहे. मग त्या बुद्धीचा वापर करून आपण आपल्या या मानवी देहाचा चांगला वापर करायला हवा आणि त्याच्यामध्ये आपण भक्ती करायला हवी. कारण आपण मानव जन्मात येऊन जर भक्ती नाही केली आणि जर आपण आपल्या तर आपल्याला परत पशु जन्मच मिळू शकतो, कारण आपल्या कर्मानुसारच आपल्याला देहप्राप्ती होणार असते. म्हणून जर आपण या भौतिक जगातील गोष्टीमध्ये रमलो आणि बाकीची कार्य करत राहिलो आणि भक्तीकडे दुर्लक्ष केलं तर केवळ भक्तीनच आपण आपल्या संस्कारांना परिवर्तित करू शकतो. त्यामुळे त्यामध्ये आपण नामजप असेल किंवा कीर्तन असेल किंवा मंदिरात जाणे असेल, या सगळ्या गोष्टी, हे सगळे संस्कार जे आहेत हे जे आपण करत राहू त्याच्याने करोडो जन्मांचं आपलं पाप हे नष्ट होणार आहे. परंतु आपल्या आतमध्ये एक भूत आहे, ती म्हणजे मायादेवी, ती आपल्याला चांगलं काम कधीच करू देत नाही. आणि ती जेव्हा आपण चांगलं कार्य करायला जाईल तेव्हा ती आपल्याला वेगवेगळे पर्याय उपलब्ध करून देईल की तू का मंदिरात जातोय, आज तू इकडं तुझे मित्र तुला, तुमचे मित्र तुम्हाला बोलवतील, चल आज आपण पिक्चरला जाऊ. त्याच दिवशी जर शनिवारचा आपला साप्ताहिक सत्संग कार्यक्रम असेल तर आपल्याला द्विधा मनस्थिती होते की आपण काय निवडावं. पण हे जे मायादेवी आहे ती आपल्याला चांगले कार्य करण्यापासून परावृत्त करते. म्हणून आपण नेहमी या कामांना प्रायोरिटी दिले पाहिजे. कारण आपण जर मानव जन्मात येऊन जर नाम जप करत नसू किंवा कीर्तन करत नसू, मंदिरात जात नसू आणि भक्तांचा संग घेत नसू, तर मग आपण पशुपक्ष्यांप्रमाणे जीवन जगत आहोत. त्यामुळं आपण ह्या मानव जीवनाचा सदुपयोग करायला हवा. भक्तांचा संग जर मिळाला नाही तर खूप असं चांगलं वाटत नाही. कारण भक्ताचा संग असेल तरच आपण आनंदात राहू शकतो. कारण जसा आपण संग करू तशी आपली वृत्ती होते. त्यामुळे नेहमी आपण भक्तांच्या संघात राहिलं पाहिजे. आणि आज आपण जर भक्तांच्या संघात नसेल, कीर्तन करत नसू, नामजप करत नसू, तर आपण आनंदी राहू शकणार नाही. त्यामुळं आपण नेहमी त्याच्याकडे लक्ष पाहिजे. आपण जप करताना पण बघा, आपण चांगल्या प्रकारचा जर अनुभव आपल्याला घ्यायचा असेल तर माया आपल्याला जप करायला करू देत नाही. सकाळच्या वेळी सुद्धा जर लवकर उठायचं असेल तर आपल्याला वाटतं की अजून थोडा वेळ झोपावं, पण जेव्हा दिवस वर चढत जातो तसं तो जप करणं आपल्याला कठीण होऊन जातं. मग सहज बुद्धिमान भक्त तो असतो जो सकाळी उठून जप करतो. म्हणून नामजप करण्यासाठी सकाळची वेळच निवडायला पाहिजे. ज्यावेळी असं म्हणतो की आपण दुपारच्या वेळेला ट्रॅफिक जास्त असतो म्हणून आपल्याला लांबचा प्रवास करायचा असेल तर आपण सकाळी लवकर निघतो. तसं आपल्याला जर हा 16 माळांचा जप व्यवस्थित करायचा असेल तर आपण सकाळच्या वेळेला तो पूर्ण करायला हवा. निदान 2 आकडी जप तर सकाळी करायला हवा. संस्काराला जर आपल्याला ग्रहण करायचं असेल, कुठला संस्कार हा नामजपाचा असेल किंवा कीर्तनाचा असेल किंवा कुठले लेक्चर्स ऐकणे असतील, हा जर संस्कार आपल्या आपल्या मनावर जर बिंबवायचा असेल किंवा ग्रहण करायचा असेल तर त्याच्यासाठी आपण स्वतः आग्रही असलं पाहिजे. आणि जर आपण स्वतः आग्रही असू ना तरच आपण ते सिरियसली करू शकतो. किंवा एखादी वाचन असेल किंवा चॅन्टिंग असेल रोज सकाळी उठून करण्याचं, किंवा साप्ताहिक सत्संगाला आपली हजेरी असेल म्हणजे जाणं रेग्युलर असेल, तर त्या गोष्टी आपण जर स्वतः आग्रही असू तरच त्या चांगल्या प्रकारे होऊ शकतात. आणि हे चांगले संस्कार आपले कर्म बदलू शकतात. मगच आपल्याला कर्मानुसार चांगली देहप्राप्ती होऊ शकते. आणि आपण इथं पाहिलं की म्हणजे अगोदर आपण ऐकत आलोय की डार्विनचा सिद्धांत होता की अगोदर एक पेशीय प्राणी जन्माला आले, नंतर बहुपेशीय प्राणी, मग वेगवेगळे पहिल्यांदा जलचर निर्माण झाले असं. पण इथं गीतेत सांगितलंय की भगवंतांनी म्हणजे जीवांच्या निरनिराळ्या योनी सृष्टीबरोबरच निर्माण केल्या जातात. मनुष्य, पशु, पक्षी सर्वांची एकाच वेळी उत्पत्ती होते. बघा इथं स्पष्ट सांगितलंय, मनुष्य, पशु आणि पक्षी या सगळ्यांची एकाच वेळी उत्पत्ती होते. कारण प्रलयाच्या वेळी जीवांच्या ज्या इच्छा असतात त्या पुन्हा प्रकट होतात. बघा इथं सांगितलं की मनुष्य, पशु, पक्षी या सगळ्यांची, म्हणजे इथं डार्विनचा सिद्धांत खोटा ठरतो की क्रमिक विकास झाला असं डार्विनचं म्हणणं होतं. पण ब्रह्माजी आपल्याला कर्मानुसार शरीर देतात. त्यामुळे आपल्याला दिसतं बघा, एक लहानच मुलगा असेल पण विशिष्ट व्यवहार तो करतो, अजब व्यवहार करतो. हा व्यवहार म्हणजे त्याच्या पुनर्जन्माचा स्वभावामुळे असतो. आपण काही मुलांची पण, लहान मुलांची पण उदाहरण घेतो. काही लहान मुले अगदी सहज नरसिंह आरती म्हणतात किंवा त्यांच्या असा भक्ती भावना भावितच त्यांचा स्वभाव असतो. तर हे त्यांच्या अगोदरच्या जन्माच्या ह्याच्यामुळं भक्ती केली तर आपण शुद्ध होऊ शकतो. त्यामुळं याच्याकडं हे शिवजी आणि ह्या भक्ती केली ना तर आपण हे पूर्वकर्मांचे हे परिणाम आहेत. त्यामुळं जरी एखादा भक्त या जन्मात जरी भगवत धामात जाऊ शकला नाही तर त्याला खंत करण्याची गरज नाहीये. कारण भगवंत त्याची त्याच्या जन्माची भक्तिमय, ह्या ज्या भक्तिमय गोष्टी आपण करतोय, नामजप करतोय, कीर्तन करतोय किंवा भक्तांच्या संघात राहतोय, या गोष्टीमुळं, या केलेल्या भक्तिमय संस्कारामुळं भगवंत आपल्याला पुढचा जन्म लहानपणापासूनच भक्ती करण्याची संधी देतात. भगवंतांच्या इच्छेमुळेच आपल्याला पुढील जन्म चांगला, म्हणजे पूर्वकर्मानुसार आपल्याला देह मिळू शकतो. आपण इथं डार्विनचं उदाहरण पाहिलं तसं बरेच असे संप्रदाय आहेत किंवा बरेच अशा या समाजातील व्यक्ती आहेत, या काहींना वाटतं की प्रकृतीच ईश्वर आहे. म्हणजे प्रकृती म्हणजे हा निसर्ग आहे, जो म्हणजे सूर्य मावळणं आहे किंवा सूर्य उगवणं आहे किंवा या सगळ्या ज्या प्रकृतीतील निसर्गातील गोष्टी आहेत या सगळ्यांनाच ते देव मानतात. किंवा काही व्यक्तींचं असं म्हटलं की या चारी बाजूला सगळं ब्रह्म आहे. किंवा काहींचं एक तर शास्त्रज्ञ असा होता की त्याचं नाव होतं निक्सी, जर्मन शास्त्रज्ञ होता. आणि त्याचं असं म्हणणं होतं की ही भगवंतांची जी सृष्टी तयार केली ना प्रकृती, अगोदर ही प्रकृती निष्क्रिय होती. भगवंतांनी ही प्रकृती सक्रिय केली आणि मग भगवंतांनी 6 दिवसात ही सृष्टी सक्रिय केली आणि 6 दिवसानंतर भगवंत इतके भगवंतांनी थकले की ते त्यांचा मृत्यू झाला. म्हणजे असं चुकीचा सिद्धांत, चुकीचं काहीतरी फिलॉसॉफी देतात लोक. आणि मग त्यांचा त्यांचा जेव्हा मृत्यू होतो ना तेव्हा, आणि त्यांनी असं लिहिलेलं असतं, God created this world in 6 days and God died. आणि खाली स्वतःची सही केलेली असते निक्सी म्हणून. आणि मग जेव्हा त्यांचा मृत्यू होतो ना तेव्हा पेपरला हेडलाईन आली की निक्सी is died आणि खाली साईन असती गॉड, म्हणजे भगवंतांची साईन असती त्याच्या खाली. म्हणजे प्रकृतीला सर्वस्व मानतात आणि भगवंतांचं अस्तित्व हे लोक मान्य करत नाही. ते म्हणतात की सगळं ऑटोमॅटिक येते प्रकृतीकडून. गाईचं उदाहरण ते देतात की गाईला बघा चारा घातलं की कसं दूध येतं त्याच्यापासून, त्याला वेगळं काय करावं लागतं का? नाही करावं लागत, आपोआपच गाईपासून आपल्याला दूध मिळतं. आणि मग आपण असं त्यांना म्हणू शकतो की मग बैलाला द्या चारा तुम्ही, बैलापासून दूध मिळेल का? तर ते म्हणतात नाही नाही नाही, गायीची निर्मितीच तशी केली आहे. मग ही निर्मिती कोणी केली आहे? मग ही निर्मिती करण्यामागं एक हात आहे ना, ते भगवंत आहेत, हे ही व्यक्ती लक्षात घेत नाही. मग सूर्य उगवणे, मावळणे या गोष्टी पण ऑटोमॅटिक नाहीत, तर त्या करण्यामागे भगवंत आहेत हे मान्य करायला हवं. कोणत्या ऋतूत कोणत्या भाज्या येतात हे काय ऑटोमॅटिक आहे का? नाही. तर प्रत्येक गोष्टीच्या मागे भगवंतांचा हात आहे आणि भगवंतांच्या इच्छेनुसार ही सृष्टी निर्माण झाली आहे आणि त्यानुसार ती सृष्टी सक्रिय झाली. भगवंतांच्या दृष्टिक्षेपानेच ही सृष्टी सक्रिय झाली आणि भगवंतांच्या इच्छेशिवाय ती दुसरं काही करू शकत नाही. त्यामुळं ह्या सृष्टीची निर्मिती भगवंतांनी केली. पण भगवंत स्वतः मात्र भगवंत जीवांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी या सृष्टीची निर्मिती करतात. म्हणजे भगवंत आपल्याला फ्री will देत आहेत आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, पण ती इच्छा, त्या इच्छा, या सगळ्या सुविधा ज्या भगवंतांनी आपल्याला दिलेल्या आहेत त्या भगवंतांच्या सेवेत आपण कशा लावू शकतो हे पाहणे पण आपली जबाबदारी आहे. त्यामुळे आपण ह्या आपल्याला जे मिळत असलेले संस्कार आहेत या संस्कारांना आपण आपल्या परिवर्तित करून, आपल्या संस्कारांना परिवर्तित करून आपण आपल्या इच्छा सगळ्या भगवंतांच्या सेवेत लावून भगवंतांची इच्छा संतुष्ट करण्यास आपण लागलं पाहिजे. धन्यवाद. हरे कृष्णा. कुणाचे काही प्रश्न असतील तर विचारू शकता.
धन्यवाद माताजी. हरे कृष्णा. खूप सुंदर रीतीने तुम्ही हे छान असं समजावून सांगितलं. श्रीकृष्णांच्या श्री विष्णू रूपांचं वर्णन अतिशय सुंदर रीतीने सांगून तेच कसे सगळ्या सृष्टीचे निर्माता आहेत, तसेच आपल्या पूर्व कर्मावरच आपलं जीवन अवलंबून असतं, हे अतिशय छान असं सांगितलं. आणि भक्ती मार्ग हाच मार्ग कसा श्रेष्ठ आहे हे पण खूप छान छान सांगितलं तुम्ही. त्यामुळे thank you so much. आणि जर कुणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर माताजींना विचारू शकता. धन्यवाद.
हा माताजी, सुरेखा माताजी विचारा तुम्ही. सुरेखा माताजी. हरिबोल माताजी, अनम्यूट फॅसिलिटी केली का?
हा, येस. हा बोल, काय झालं?
सुरेखा माताजीने हँड रेज केलाय.
एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
प्रयत्न केला.
तुला परत एकदा अनम्यूट करावं लागेल माधुरी. हा सुरेखा जाधव माताजी, तुम्ही करू शकता स्वतःला अनम्यूट.
हा हा, हरे कृष्णा, दंडवत प्रणाम माताजी. हरी बोल. माझा एक प्रश्न होता, मी लातूरून बोलते.
ओके, हरी बोल, हरी बोल.
हा बोला माताजी. हरिबोल.
हरे कृष्णा. माझा असा प्रश्न आहे की आपण साधना करण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर उठतो, पण त्या टायमाला आपल्याला निद्रादेवी किंवा आळस म्हणा येतो, कारण आपण तर भगवंतांना शरण गेलोय, पण ही निद्रादेवी आपल्याला का बरं असं अडवते जप करताना, साधना करताना करू देत नाही व्यवस्थित, असा माझा प्रश्न होता.
हम्म. हो. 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 बरोबर आहे माताजी. हा प्रश्न तुम्हालाच नाही तर आपल्या सर्वांना सतावतो की अगोदर तर आपल्याला सकाळी लवकर उठण्याची इच्छा होत नाही आणि जरी आपण प्रयत्न करून उठलो तरी थोडे माळा केल्यानंतर आपल्याला झोप येते. असं म्हणजे कधी कधी असं होऊ शकतं की आपल्याला झोप येते. मग अशा वेळेस आपण काही प्रॅक्टिकल टिप्सचा पण माताजी वापर केला पाहिजे की सुरुवातीला आपण मोठ्या आवाजात जप करू शकतो जेणेकरून आपल्याला झोप येणार नाही, किंवा असंही आपण करू शकतो की भक्तांच्या संघामध्ये जर सकाळच्या वेळी जर घरातली व्यक्ती आपले जर डिवोटी असतील तर त्यांच्याबरोबर जर एकत्र जप केला तर त्याचाही प्रभाव होऊ शकतो. किंवा जर आपल्याला निद्रा येत असेल तर थोड्या वेळासाठी आपण चालून जप करू शकतो आणि मग झोप गेल्यानंतर थोडीशी मग परत बसून जप करू शकतो. हा अडथळा आपल्याला येतच राहणार आहे, त्यामुळं याचे आपण कसं त्याचं पर्याय कसे काढता येतील याच्यावर हा प्रयत्न आपण करायला हवा. धन्यवाद.
धन्यवाद माताजी. हरे कृष्ण.
हरे कृष्ण.
एक जस्ट बोलू का ह्याच्याबद्दल ना, की माताजींनी खूप छान सांगितलं.
हा माताजी सांगा.
हा, तुम्ही म्हणता ना निद्रा देवींचं, सो सकाळी लवकर उठण्याकरता आपण म्हणतो ना तो आधीचा दिवस प्लॅन करणं खूप महत्वाचं असतं. आणि याच्यासाठी सगळ्यात महत्वाचा दिवस की आधीचा दिवस व्यवस्थित प्लॅन करायचा, जेणेकरून तुमची कामं त्या दिवशी, आधीच्या दिवशीचा जप वेळेत संपेल, तुमची कामं होतील. दुपारी एक तुम्हाला थोडीशी विश्रांती, थोडीशी खूप अशी एक अर्धा तास नाही, एक 20-25 मिनिटं जरी एक विश्रांती मिळाली, हा, आणि संध्याकाळचं जेवण जर तुम्ही लवकर घेतलं सूर्यास्ताच्या आधी, हा, तर तुम्हाला त्या दिवशीची रात्री बरोबर लवकर झोपता येतं, कारण तुमची कामं झालेली असतात, साधनं झालेली असते, जेवण झालेलं असतं. जेवण लवकर झाल्यामुळे बाकीची आवरावरी म्हणतात ना, वाइंडिंग अप, ते पण लवकर होतं. सो that तुम्ही लवकर झोपू शकता. आणि लवकर झोपल्यानंतर आपोआप जाग पण लवकर येते आणि झोप पण पूर्ण होते. त्यामुळे मग तुम्ही म्हणता तसं निद्रादेवी पुन्हा पुन्हा सतावत नाही. सो आदला दिवस प्लॅन केला तर अजून जास्त चांगला फायदा होतो असं मला वाटतं. Thank you.
Thank you Mataji. Hare Krishna.
Tanuja Shitole.
Hari पण माताजी थांबायचं का मग?
नाही नाही, थांब. तनुजा मॅडम, she was going to say, बोलले
त्या बोलले ना माताजी.
हा, बोलले, मी
ना? हा मॅडम, हा हा,
हो हो
बोलले माताजी.
ओके ओके ओके,
हो
तरी सुद्धा परत
हा
बोलले माताजी.
एकदा हा धन्यवाद माताजी.
चालेल.
खूपच सुंदर, म्हणजे काय म्हणजे तुम्ही एवढं छान सांगता ना प्रत्येक वेळेस पण, आणि यावेळेस पण अतिशय सुंदर रीतीने तुम्ही सहज भाषेत समजावून सांगितलं, त्यामुळे परत एकदा तुमचे आभार.
ओके ओके, हा.
Thank you.
अभ्यास पूर्ण.
हो, खूप अभ्यासपूर्ण आणि अतिशय शांत आणि सहज समजलं जातं ते सगळं, असं ग्रास्प होत जातं आम्हाला.
Yes
Thank you so much.
yes yes, okay, thank you, thank you.
Thank you. Okay.
चालेल, चलो मग थांबायचं.
हो थांबूया.
ओके.
हरी बोल.